नमस्कार, संजीवनीज किचनमध्ये मी आज तुम्हाला खारे शंकरपाळे दाखवणार आहे. तेही मैद्यापासून नाही तर गव्हाच्या पिठापासून आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. मी अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, कसुरी मेथी एक चमचा, दोन चमचे रवा घालते मी. रव्याने थोडे क्रिस्पी होतात आपले शंकरपाळे. अर्धा चमचा धने जिरे पूड आहे. मीठ घालूया थोडंसं. हे सगळं मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. या पिठात आपण सहा टेबलस्पून कडकडीत तेलाचे मोहन घालूयात. तर सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळं मोहन आपल्या पिठाला लागलं पाहिजे तरच ते शंकरपाळ्या आपल्या कुरकुरीत होतील. मोहन पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी पाच मिनटं जवळजवळ असं एकत्र केलेलं आहे. असा मुटका होतोय बघायचा. गरम पाण्यात हे मळणार आहोत म्हणजे रवाही लवकर फुलून येईल. आता पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे सगळं. तर आपण आता थोडं गरम पाणी घालूनच मळायचं आहे. घट्टसर गोळा मळून ठेवायचा आहे आपल्याला. एक दहा मिनटं भिजवून मळून ठेवायचं आहे. तर आता मी घट्ट मळून घेते हे पीठ. शंकरपाळ्या आपल्या खूप कुरकुरीत होतात. एकदम पाणी नाही ओतायचं, थोडं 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 करत ओतायचं म्हणजे मग घट्ट आपला गोळा बनेल. तर व्यवस्थित घट्ट आपण मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती घट्ट आहे ते. तर हे पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि नंतर मग शंकरपाळ्या करायला घ्यायच्या आहेत. ते मी पाच मिनटं झाकून ठेवते याला, म्हणजे रवाही फुलून येईल आपला व्यवस्थित. आता पाच मिनटं आपली झालेले हे पिठाला झाकून ठेवलं तर आपण. तर आता व्यवस्थित अजून एकदा मळून घेऊयात आणि एक एक गोळी करून शंकरपाळी करायला घेऊयात आपण. तळण्यासाठी तेलही गरम करत ठेवलेलं आहे मी कढईत. मध्यम साईजच्या गोळ्या घेऊन आपण एकदम पातळ लाटायचं आहे, म्हणजे मग त्या कुरकुरीत होतात शंकरपाळ्या. पोळपाटाला खाली चिकटत नाही कारण आपल्या मोहन घातलेला आहे आपण त्यामध्ये. पोळी आपली एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. जर तुमचं चिकटत असेल तर थोडंसं तुम्ही तेलही लावू शकता.
बघू शकता तुम्ही किती पातळ लाटलेली आहे मी ती. मध्येही एकसारखं करून घ्यायचं आहे, जाड नाही ठेवायचे मध्येही. तुम्हाला जसे आवडेल तसे काप करा तुम्ही, फक्त पातळ असलं पाहिजे बस. आणि मंद गॅसवर तळायचे आहेत. आता असे सगळे काप करून घेतलेले आहेत आपण शंकरपाळ्याचे. आता आपण तेलात टाकूयात. गॅस बारीक करायचा, नाही तर वरवर भाजून निघतील पण क्रिस्पी होणार नाहीत. तळून झालेले आहेत शंकरपाळ्या. थोडा तळायला वेळ लागतो, तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे तुम्ही मनसोक्तही खाऊ शकता ह्या शंकरपाळ्या. अशा प्रकारे सगळी शंकरपाळी माझी तळून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप क्रिस्पी झालेली आहे. तर मी म पीठ मळताना थोडं कमी मीठ वापरलं, कारण मला आता वरून थोडा चाट मसाला आणि लाल तिखट मी मिक्स करणार आहे गरम असतानाच. अर्धा चमचा लाल तिखट. चाट मसाल्यामध्ये पण मीठ असते. जर तुम्हाला हे चाट मसाला वगैरे वरून नाही टाकायचा तर तुम्ही पीठ मळताना थोडंसं मीठ जास्त घाला. ते सगळं गरम असतानाच मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेलं आहे हे बघा. अशा प्रकारे खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.